नमस्ते नमस्ते.
हो नमस्कार नमस्कार.
आपणच वाटतं शालनबाई.
हा हा हा
हो, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आपण गायिका आहात, आम्हाला फार मोठा आनंद झाला आहे. तुम्ही फार मोठं.
तू आम्हाला काय बोलू देतोयस का काय करतो? अरे आम्ही बोलतो की तुला पुन्हा बोलाय सांगतो की लगे खोटा उपसलाय तुझी. शालनबाई
बोला.
नवा आपण काय म्हणायचं आहे का द्यायचं आहे तुझ्याकडे?
तू माझ्याकडे राहा, माझ्याकडे राहा. ते तुम्ही कोणीकडे जाताय?
हाय, आम्ही ह्यांच्याकडे आहे.
हाय. अरे बायकाकडे कसं कोल्या दंडाला सगळे पळायला लागले, ती वाळल्या दंडाला कोण येतंय का?
अरे नव नव मी तुझ्याकडे राहू, तुझ्याकडे राहून काय मिळत नाही मला.
राहा. अरे बक्षीस देणार आहेत माणसं.
हा
हे कशाला घातलंय असलं? आम्ही काय देणार आहे तुम्हाला?
काय देणार?
फार मोठी देणगी देणार आहे.
हा
सांगू?
सांगा सांगा.
अग बारा रुपये भार वजनाचे, पायामध्ये दोनशे रुपयाचे, मासा मेस पाय पंजन पोटा दाट विरोधाचे, अंगठ्यात अंगटुळी शिंदी शाही तोडे उंच चांदी चढीचे, कमरेला मासपटा
काय देणार?
हा
मला सूत्र त्याला कुलपे बंदोबस्तीचे.
त्या टिपिल्या कुलूप
असली कुलप असते ती. दंडात वेळा कुडबाज खासी राहाने तुझी थाटाची, गोट पाटल्या चुडी सोन्याची, बारीक बोट सिंग चबाळीची, चित्तात चितपट. हे कशाला घातले गळ्यात?
गळ्यात हे मोहन माळ.
गळ्यात काय काय माळ एवढी एवढी माळ घालून लागली ताटायला.
एवढे एवढे वाळ घातले आणि काय लागली या भादराची बायको असलं वापरते. बायको खलास करून टाकेल, जिवंत ठेवणार नाही.
अरे बायको मी नव की.
तो मला कसं वाटतंय या
ए बाई
काय हो?
भादराची बायको चोवीस तास अशी वाकली वर.
बादराची अशी वाकलेली आई मानकुटवर होत नाही.
हे हे वरमान नाही
अगं बाई, ही आमची बायको.
हम्म सकाळी जर अशी वाकली
हा
तर दिवस मावळतानाच.
दिवस मावळतानाच मानकुटवर करायचं.
अगो बाई,
होय होय. मग
हा अशी वा अशी वाकलेली केकच्याच बाहेर ठेवल्यात.
अहो पण ती कशानं?
चित्तात चितपट घागर पेटी वजन टिक सरी साखळी सोन्याचे, दुल्हड पानपोत चंद्रहार आणखी गळ्यात माळ पितळ्या भगुले बांध तिच्या गळ्यात.
हा त्यात माळ पितळ्याची.
का काय बोलायला लागलाय?
मग मग कशाची?
पार पुतळ्या करतात का?
हा पुतळ्या
पुतळ्या पुतळ्या
पुतळ्या कोल्हापुरी साज असं काम तुम्ही हे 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 नाकात काय घातले?
पुतळ्या. हा हा आता आले देणार.
हे नाकाबंदी फुलली.
अरे रे रे रे, एवढी शिफली घातली लागली नाक उडवाय.
एवढी एवढी फुली घालून लागली नाक उडवायला.
आम हे हे आमच्या बायका असलं. ए बाय असलं जर बघितलं तर मला एवढा राग येणार, असं नाक धरणार, नाक कापून काढणार, ठेवणार नाही जवळ. हे हे
नव बायकोच कापतोयस का माझं कापतोयस?
हे मला सहनच होत नाही.
ए बाई, ह्याच्या जर बायकोच्या नाकात बघितलंस
काय हो?
हे हे माझ्या बायकोच्या नाकात तुम्ही जर दोघींनी माझ्या बायकोच्या नाकात जर पाहिलं तर नुसता असा
हिरवागार शेंबूड.
गाढव तुझ्या.
कडाकडाने बी एकूण मध्ये नाळ आलेले आहे. खरं आर खरं बोलाय काय गेलं.
सांग मी इकडून शेंबडे आहे म्हणून, शेंबडा आहे म्हणून सांग. का काय
नवा नवा यांना बायको तरी आधी आहे का सांगा बरोबर?
काय
नाही खरं सांग का उगा बोलताय मोठा आम्हाला?
आम्ही तुम्हाला देणार आहे सांगू
काय देता?
हा आम्ही तुम्हाला नेणार आहे.
कुठं?
नेणार का? काय मार खायचं बोलतोय आता.
आज बाय बायको
तुम्ही लोकांच्या बायका घेता का? लाज आहे का तुम्हाला?
हे तसं नाही नेणार आम्ही.
तसं नेत नाही, तुमचं भागवून नेणार आहे.
ए हे हे
आज प्रश्न हा
प्रश्नाचं उत्तर देऊन नेणार आहे म्हणावं.
असं म्हणा.
तसा नेत तस दिला पण मी मी आहे की तू घेऊ नको.
घ्या म्हणा, घ्या नाकात
नाही, नाही,
घ्या घ्या
नाकात घालून घ्या म्हणाव.
नाकात
नाकात नाकात घाला म्हणाव.
नाकात घाला.
काम झोपे नाकात नत मोत्याची,
हा
काम झोपे नाकात नत मोत्याची, फुलबाळी बुगडी कंपाळी चिरी रेकलीस कुंकुवाची, केकात केवढा राकडी फुलार दिसची, काय तारीफ सांगू हिच्या बुच्च
बुद्धी घ्यायची.
धन्य करणे त्या करतानाची, चौरंग हिच्या कपाळाची, चढाव गोरे घाल आकुड हनुमटी बारीक वाट, काय जुळणी हिच्या दाताची, दाताची जुळणी चांगली आहे.
हा
हिच्या मानेचा तोल, छातीचा गोल, शुभ्रकांत कवळ्या मांड्या, त्याचा गुंडगुळ्या जशी का वाटे खोल, ताटका दृष्ट होईला लोकाची, म्हणूनच मर्जी बसली माझी, करुदार देहदानाची आणि कीर्ती होईलीच्या नावाची.
एवढंच मोठीपणा तुम्ही बोलताय, दागिन्याचे नाव घेताय, एवढा दागिना आला कुठनं यांच्याकडे?
होय.
काय ए या दत्तोबा धिसंगराला का कमी समजताय?
ए तसलं नाव काय?
दागिना आलं कुठनं?
कुठनं आला?
ए
दागिना आला कुठला?
हा.
अव एवढं कळत नाही.
एवढं कळत नाही.
हा अव हे ज्या आजीनं सोनार ठेवला
सांगा सांगा कुठनं आला?
ठेवला तुझ्या हे सांगायला आला हा दागिने घडवण्यासाठी.
आज सोनं घडवायला घडवाय दागिनं घडवायला.
मोठं बोलताय मोठं तुम्ही.
ए
काय तुमच्या जवळ?
मला खरं सांग का देतो रुपये तुला साथ केले रंग म्हालात माझ्या करवे करा, एवढे हो दे नावाची हरणी
नावाची हरली घात लोकात वाजोती टाळी, एवढी होती नावाची हरली गजगत
हे हे आम्हाला पसंत नाही.
पसंत नाही माझी.
आमचं घराणं कोणतं सांग आहे ते तुम्हाला सांगतो ऐका.
सांग सांग बघू.
तात्या मी कन्या सावकाराची, तात्या मी कन्या सावकाराची, सून श्रीमंताची, आणि माझ्या वाड्याला रात्रंदिवस चौकी शिपायाची.
बर
एवढं भांडवल आहे का मोठं?
मग आपण बी लय न्यात करून चालणार नाही आता.
असं बोलायचं नाही.
हा लय लांब इकडे बी आहे.
माझा पती सरकारी कामगार, महिना पाचशे रुपये पगार, सर्टिफिकेट मिळाली व्हिक्टोरिया राणी साहेबाची.
इंग्रज सरकारात गेला.
मी तारामती हरिचंद्राची, उर्मिला लक्ष्मणाची, अहिल्या गौतमाची आणि सीताश्री प्रभू रामचंद्राची. एवढं असून गोष्ट बोलतोस मला पापाची, मी संगत करीन का तुझ्या हलकटाची?
ए कोण हलकट आहे?
तुम्ही हलकट.
ए हलकट तर हलकट.
जात पुरुषाची दोन, जात पुरुषाची दोन, त्याला मस्तीचा याड पण मोड नाते खोड. ते नाते गंगीत मी सोळी, होणाराची गंगी गिरडी आवळी, सोन ढवळ्याची चंद्रा पवळी मला पाहून काही तळमळी, सोन ढवळ्याची चंद्रा पवळी मला पाहून काही तळमळी.
ए बाई तोंडाला आवर घाला.
ए बाई काय समजून बोलायला लागलाय?
ए बाई तुम्ही म्हणताय तसली माणसं आम्ही नाही हो. <laughs> भगवान जो शिवशंकर शंभ महादेव तसे आम्ही निर्मळ मनाची माणसं.
हा निर्मळ मनाची माणसं आहे.
निर्मळ निर्मळ.
अगणारे मी भोळा शंकर पुरुष एक वचनी निर्धारे, जसा द्वारकेचा कृष्ण देवहारी तसा मी मनुष्याचा कणवाळू भारी. माझी संगत करणारी आणि सुवर्णाची काया होईल तुझे सारी. परमेश्वराने जन्म दिला हसा खेळासाठी, अभिमान गर्व नसावा पोटी. मी बोलतोय गोष्ट खोटी का खरी? खरी म्हणा.
खरी खरी म्हणा.
खोटी आहे सगळी खोटी.
कुठे
खोटी.
खोटी आहे
माझ्या मनाला मन मिळालं, शिकलेलं काम जुळलं, तर हे असलं कशाला घातलंय दागिने?
का हो?
तर एक लाख रुपयाचे दागिने घालेल अंगावर. परमेश्वराने जन्म दिला हसा खेळासाठी, अभिमान गर्व नसावा पोटी. मी बोलतोय गोष्ट खोटी का खरी?
ते खोटी खोटी.
खरी म्हणा.
नवतीच्या चांदीच्या मनात खेळ खेळावा माहेरी, उद्या सासरेच्या घरी नांदा गेल्यावर जप्ती असायची भारी. आज बरी गाठ पडली परवारी, परवारी गाठ पडली, बरं झालं बरं झालं.
आता मला दुमता केलायस तू. बाई राहिल्या इकडे मला चापस तुझले.
पंधरा बिघ सेरी पंचवीस बिघ मला हाय गावतरी, याची खरेदी पत्र करून देतो चल उद्या सरकारच्या घरी.
काय
आहे ना
नवरा ही सगळी जमीन
सगळा या बहादराचा मळा आहे, याची खरेदी पत्र तुझ्या नावावर करून देतो.
काय बोलताय अहो?
मग मग
ही ही तुमचं सगळं आहे?
होय, यात असा पाय घालायची कोणाची ताकद नाही,
कुणाला फसव हा?
अजिबात नाही.
हे पाय कापणार.
पाय का घालायची ताकद नाही त्यात.
एवढं जर चित्र हाती आलं तर पाच बकऱ्यांची कंदुरी करीन त्या कवट्याच्या सव्वा मण साखर वाटीन त्या मिरजच्या मिरासाबाला, आणि मोत्याचा तुरा घालीन त्या माझ्या पालीच्या खंडोबाला.
पाच.
माझी गोष्ट ऐक जरा, माझी गोष्ट ऐक जरा. तुका हिरकणी मी हिरा कोण सखा म्हणे प्यारा, हाय रत्नाचा झरा. पोट नरम घमाची पोळी गजांगळी कुकंच्या काळे, पोट नरम घमाची पोळी गजांगळी उकंच्या काळे.
तुम्ही असं ऐकणार नाही,
काय
मग
तुम्हाला शास्त्रातलं विचारायला पाहिजे.
काय शास्त्रात काय बघ.
ऐका, ह्या मेल्याला नाही चाड,
हा ए बाबा, ए बाई, ए ए बाई, कोण कोण मेला कोण मेला?
चढ आहे का? मेला बुडत्यानू. तुम्ही तुम्ही
उगा पुन्हा
ए बाई.
मेला मेला मेला.
शेव उगा शेवटा शेवटाला कळवण करू नका.
ह्या मेल्याला नाही चाड आणि बोट मोडून सराफ ती कधी जाईल गावाबाहेर याच मड.
ए मेल्या बुडत्या, काय येणं बायने केलं बुडकं तुम्हाला?
हात
काय तुम्हाला बोट बुडत्या? येणं बायने केलं बुडकं दोघांना.
आग अग नव जरा आम्हाला तसलं केल्यावर बोंबलायच पाळी येईल का नाही तुम्हाला?
सगळेजण मिळून कधी बांधतेली थड. आणि तुला विचारू का एक शास्त्र मताचं कोड?
विचार विचार.
वर्ग दैत्याला दिल्या वाचून तुळशीची पंधरा नावं सांग घडघड. येत असेल तर उत्तर द्या, नाहीतर वायदा मागून घ्या. का धरली आंधळ्यावानी झापड? उमा बापू कवीरा.